सगदेव, त्यांना पद्मश्री डॉक्टर धनंजय सगदेव त्यांची ओळख करून घेऊयात. खरं सांगायचं तर दिव्यत्वाची जेथ प्रति प्रचिती तिथे कर माझे जुळती असं खूप थोड्या लोकांविषयी बोलणं होतं आणि त्यातले एक आहेत पद्मश्री डॉक्टर धनंजय सगदेव. धनंजयजी, त्यांना मी दादा म्हणते, चालेल ना दादा म्हटलं तर? कारण काय होतं, काय खूप जी म्हटलं अमकं म्हटलं की ते खूप दूरचं वाटतं. आपण मराठी गर्जे मराठीतर्फे कार्यक्रम आहे, त्यामुळे दादा म्हणते. तर धनंजय दादा नागपूरात वाढले. आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी त्यांचा लहानपणापासून ते जोडले गेलेले आहेत. इंदिरा गांधी मेडिकल संस्थानातनं त्यांनी डॉक्टरेट डॉक्टर मेडिकलची पदवी मिळाल्यानंतर अवघ्या चोवीसाव्या वर्षी ते केरळमध्ये मुत्तील या गावी वायनाड इथं गेले. तिथे त्यांनी गेली चार दशकं, चाळीस वर्ष ते आदिवासी लोकांच्यासाठी आपली मेडिकल सेवा देत आहेत आणि स्वामी विवेकानंद मेडिकल मिशन जे आहे त्याच्यातर्फे ही सेवा तिथल्या आदिवासी लोकांसाठी दिली जाते. तर ते एक आहे. आणि दुसरं सांगायचं म्हणजे की नुसतंच एक सेवा देणं ही गोष्ट वेगळी, पण मला स्वतःला ज्याच्यात जास्त इंटरेस्ट आहे ते म्हणजे त्यांचा सिकल सेल ॲनिमिया हे त्या भागामध्ये आणि आदिवासी लोकांमध्ये ते प्रॉमिनंटली दिसून येतं. सिकल सेल ॲनिमिया हा डिसीज जो आहे, डिसऑर्डर म्हणायला पाहिजे त्याला, तर ती तिथे आहे. त्याच्यावरती त्यांचा रिसर्च खूप गाजलेला आहे. बऱ्याच लोकांनी तिथे व्हिजिट करून त्याच्यातली अभ्यासपूर्ण माहिती पब्लिश केलेली आहे. तर आपण त्यांची आज ओळख करून घेऊयात. मला सुजाताई ताई तुमचंही, सुजाताताई त्यांच्याबरोबर असतात, त्या त्यांचा त्यांचाही हातभार बराच आहे. आणि विनायकजी आणि विवेकदादा, विवेकदादा आपल्या बेरियात राहतात, त्यामुळे त्यांच्या आपल्या सगळ्यांची परिचय परिचय आहेच आहेच. आणि विनायकदादा पण आज आज आलेले आहेत, त्यामुळे त्यांचाही आपण परिचय हळूच करून घेऊयात. आणि मला सुजाता वहिनी म्हणाल्या की दादांना गाण्याची खूप आवड आहे, तर मी विवेकदादांना नेहमी गाण्याच्या प्रोग्राममध्ये बघते, त्यामुळे त्यांची भेट मुख्यतः माझी गाण्याच्या शास्त्रीय संगीताच्या प्रोग्राममध्ये जास्त करून होते, इतर सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये. त्यामुळे मला वाटलंच होतं की त्यांनी <laughs> घरात आवड असणार, त्यामुळे तबला आणि संगीत याच्याबद्दल त्यांची विशेष रुची आहे. तर आज आपण त्यांचा एक व्हिडिओ बघ दोन व्हिडिओ बघणार आहोत, त्याच्यातनं त्यांच्या कामाची आधी आपल्याला माहिती मिळेल आणि त्याच्यानंतर मग त्यांचे अनुभव आपण जाणून घेऊयात, मग आपण त्यांना आपले प्रश्न विचारूयात. तर हा छोटेखानी कार्यक्रम आहे, आम्ही सगळे इथे गर्जे मराठीचे जमलो आहोत. थोडीशी गर्जे मराठीची माहिती देते.
Garje Marathi ही संस्था निर्माण अशासाठी झाली की आप जसं मराठी पाऊल पडते पुढे, जसं दादा केरळमध्ये, महाराष्ट्रातनं केरळामध्ये जाऊन त्यांनी काम केलं, विवेक दादा बे एरियामध्ये आहेत अनेक वर्ष नावाजलेलं त्यांचंही काम त्यांनी का प्रोफेशनल म्हणून त्यांनी लौकिक मिळवला. तसे आपले मराठी लोक हे जगभर पोचलेले आहेत. जपान असो, ऑस्ट्रेलिया असो, चायना असो, खाली साऊथ अमेरिका असो, कॅनडा असो, यू एस आणि युरोप, सगळीकडे आफ्रिकेतही आपली लोकं पसरलेली आहेत. तर ह्या सगळ्यांनी तिथे जाऊन मराठीचा झेंडा फडकवला आहे. तर ह्या सगळ्या लोकांना एकत्र आणणं, त्यांची मोट बांधण्याचं काम आनंद गानू आणि सुनीता गानू त्यांनी सुरू केलं. आणि त्याचं महत्त्वाचं काम म्हणजे ह्या सगळ्यांचं नेटवर्किंग अशासाठी, एकतर आपल्या सहबांधवांची जी काही प्रगती झाली आहे त्याच्याबद्दल आपण आज टाळी वाजवायला पाहिजे, तर त्याचं पहिलं उद्दिष्ट ते होतं आणि त्याच ह्याच्याखाली आपण हा कार्यक्रम करतो आहोत. दुसरं म्हणजे हे जे नेटवर्किंग आहे त्याच्यामध्ये अनुभवी लोक आहेत, जसं विवेक दादा आहेत आणि इथे आपल्याकडे उपेंद्र आहे, सगळीच माणसं जी आहेत ही आपापल्या कार्यक्षेत्रात त्यांनी यश मिळवलं, तर त्याचा अनुभव, त्याचं ज्ञान हे पुढच्या पिढीला आणि एकमेकांना सुद्धा मिळावं म्हणून हे नेटवर्किंग आपण करतोय. आणि शिवाय परत मातृभूमीला, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच महाराष्ट्रात काहीतरी द्यावंसं वाटतं, काहीतरी आपण जिथून आलो तिथे आपल्याला काहीतरी करावंसं वाटतं. आणि आप एक गा ज्यांचे कला आहे किंवा इतर गोष्टी आहेत का नुसतं डोनेशन करून देतात, पण त्याच्याही पुढे जाऊन जर आपण जी तंत्रज्ञान किंवा सायन्स किंवा मेडिकल सायन्स जिथे आपण प्रगती केली आहे त्याचं नॉलेज महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना होऊ शकतं का, तिथल्या लोकांना, तिथल्या उद्योगा उद्योजिकांना उद्योजकांना होऊ शकतं का, या दृष्टीने प्रयत्न आपण करतोय. तर आपले महाराष्ट्र सरकारशी तसंच इतर अनेक संस्थांशी आपले संबंध आहेत, शैक्षणिक संस्थांशी, सिम्बायोसिस असू दे किंवा इंडियन एज्युकेशन सोसायटी असू दे किंवा इवन पार्ले टिळक संस्थान, अशा अनेक संस्थांशी आपलं एम ओ यू झालेलं आहे, त्यामुळे त्यांच्याबरोबर आपण काम करतो. महत्त्वाचे प्रकल्प जे दोन तीन आहेत ते सांगते, म्हणजे आज आपण त्याच्याप्रमाणे म्हणजे तुम्हालाही कल्पना येईल की ऑडियन्स काय आहे त्याप्रमाणे तुम्हाला बोलता येईल आणि नंतरचे येणारे क्वेश्चन्स पण तसेच कदाचित असू शकतात. की आपलं महत्त्वाचं आहे म्हणजे स्टार्टअप्स ज्या आहेत तर त्याचे आपण कोहोर्ट घेतो. इथे उपेंद्र, सगळीच ही माणसं आहेत ह्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये त्यांनी यश मिळवलं आहे. तर नवीन स्टार्टअप जे होतात त्यांना ते मेंटरिंग करतात.
एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जेव्हा अमृत महोत्सव होता आपल्या भारत देशाचा, तेव्हा पंच्याहत्तर स्टार्टअप्सना आपण मेंटरिंग केलं. असं एक किंवा दोन कोहोर्ट्स आपले दरवर्षी होतात. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा या वर्षीचं म्हणजे आपली इनोव्हेशन अकॅडमी, की ज्याच्यामध्ये आपण कोर्सेस, ही सगळीच माणसं आहेत ते ह्या लेवलपर्यंत आहेत की ते कोर्सेस डेव्हलप करू शकतात आणि ते कोर्सेस जगभरातल्या लोकांसाठी ओपन ओपन होतील आणि ती, ते जे नॉलेज आहे ते आपल्याला घेता येईल. तर इनोव्हेशन अकॅडमी आपली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस त्यांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालं होतं आणि आता आम्ही ते पुढे सुरू करतोय. तर ह्याच्यानंतरची जी मीटिंग आहे ती त्याचसाठी हे सगळे लोक बसून कुठले कोर्सेस कसं करायचं ते आहे. मला वाटतं त्याचा फायदा निश्चितपणे जिथे केरळामध्ये आपली शाळा जी आहे जी आपण चालवता तिथे काही उपयोग होऊ शकतो किंवा तिथेही पुढे त्या मुलांसाठी, आदिवासी मुलांसाठी सुद्धा त्याचा निश्चितपणे उपयोग होऊ शकतो. त्यानंतर आपले बरेच इतर कार्यक्रम आहेत जे गर्जे मराठीने हातात घेतले, त्यापैकी अष्टभुजा असेल किंवा कॉलेज टू कॉर्पोरेट, कारण काय काय वेळेला आपली मुलं जी कॉलेजमधनं बाहेर पडतात तर ती त्यांना कॉर्पोरेट जगामध्ये सक्सेसफुल व्हायला सॉफ्ट स्किल्सची पण गरज असते, तर त्याही दृष्टीने आपण प्रयत्न करतो. तर तोही एक उपक्रम जो आहे तो कदाचित आपल्याला उपयोगी होऊ शकतो. आणि इतर अष्टभुजा आहे की ज्याच्यामुळे महिलांसाठी आपण काही करू शकतो, तर त्याही गोष्टी निश्चितपणे त्याच्यात काहीतरी कोलॅबरेशन होऊ शकतं. तर इतरही बरेच प्रोजेक्ट्स आहेत ते आपण नंतर बोलूयात, पण आपण आता सगळेच जण वाट बघतोय की एक दोन व्हिडिओ बघू, आपण कामाची माहिती करून घेऊयात आणि मग मी, मी धनंजय दादांना सांगेन की तुमचे अनुभव सांगा. तर त्याच्या आधी आनंद, आपण त्यांचं स्वागत करूयात.
नेहा जा ना.
मला वाटतं मी नेहाला विनंती करेन. नेहा जोशी आमच्या इनोव्हेशन अकॅडमीमध्ये she is doing a lot of work आणि ती प्रॉडक्ट मॅनेजमेंटचे कोर्सेस लॉन्च करते. तर अभिजित, आपण हां, मी एक ओळख, मी तेच म्हणणार होते, चालेल.
अनिता, एक रिक्वेस्ट आहे, प्रत्येकाला थोडं इंट्रोडक्शन.